आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महिला स्टार्टअप योजना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्यवसायासाठी 1 लाख रुपये ते 25 लाख रुपये मिळणार या योजनेमार्फत. या योजनेचा फॉर्मची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबवण्यात आली आहे. ही योजना 9 जुलै 2024ला राबवण्यात आली आहे. त्याचा हा GR आलेला आहे. महिलांच्या नेतृत्वात असणाऱ्या नवीन स्टार्टअपला त्यांच्या आवश्यकतानुसार आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे, जेणेकरून त्यांच्या व्यवसायात त्यांना वाढ करण्यास सहकार्य लाभेल व अन्य महिलांना देखील रोजगार लाभेल. तसेच स्थानिक कच्चा माल उपलब्धतेनुसार नवीन स्टार्टअप सुरू होण्यास प्रोत्साहन मिळेल. या योजनेच्या माध्यमातून महिलांमध्ये आत्मनिर्भरता वाढेल व त्यांच्या स्टार्टअप करण्याच्या दृष्टीत विकास होईल. तसेच ग्रामीण व शहरी भागात शेवटच्या थरापर्यंत स्टार्टअप करण्याच्या प्रयत्नात वाढ होईल. हाच दृष्टिकोन ठेवून शासनाकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबवण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून व्यवसायात वाढ करण्यास मदत मिळणार आहे. याबाबत सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजना उद्दिष्ट: महाराष्ट्रातील महिला नेतृत्वातील स्टार्टअपला पाठबळ देणे. योजनेत सहभागी होण्यासाठी पात्रता: उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग अंतर्गत मान्यताप्राप्त महाराष्ट्रातील महिला स्टार्टअप. महिला स्टार्टअप किमान एक वर्षापासून कार्यरत असणे आवश्यक आहे. महिला स्टार्टअपची वार्षिक उलाढाल ही 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असणे आवश्यक आहे. महिला स्टार्टअप यांनी याआधी राज्य शासनाच्या इतर कोणत्याही योजनेच्या माध्यमातून आर्थिक लाभ घेतलेला नसावा. महिला स्टार्टअप योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: कंपनी प्रस्ताव, कंपनी नोंदणी प्रमाणपत्र, DPIIT मान्यता प्रमाणपत्र, कंपनी बँक खाते स्टेटमेंट, याआधी शासकीय योजनेचा लाभ न घेतलेला स्वयंघोषणा प्रमाणपत्र, आधार कार्ड. या योजनेची अर्ज प्रक्रिया शासनाच्या msins.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज करण्यासाठी कसल्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. धन्यवाद.